Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवार ह्या दिवशी अक्षय तृतीया आहे. त्याचे महत्त्व काय आहे व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. अक्षय तृतीया हा दिवस खूप शुभ मानला जातो. वैशाख शुक्ल पक्ष तृतीया तिथीच्या दिवशी हा दिवस साजरा करतात. अक्षय तृतीया शुभ मुहूर्त दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवार सकाळी चार वाजून सतरा मिनिटापासून ते अकरा मे दोन हजार चोवीस शनिवार दोन वाजून पन्नास मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीया सोने चांदी खरेदी मुहूर्त दहा मे सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटापासून दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत मुहूर्त आहे. अक्षय तृतीया ह्या दिवशी खूप चांगला योग आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी शंभर वर्षानंतर गजकेसरी राजयोग आहे. तसेच अक्षय तृतीया ह्या दिवशी मालव्या योग, धनयोग, रवी योग, उत्तम योग व शशयोग असे पाच महाशुभ योग सुद्धा आहेत. अक्षय तृतीया ह्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष पूजा आराधना करतात. त्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. अक्षय तृतीयाला अबूज मुहूर्त मानला जातो, म्हणजे ह्या दिवशी संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. कोणत्यासुद्धा नवीन कामासाठी, कार्यासाठी ह्या दिवशी शुभ मुहूर्त बघितला जात नाही, कारण की हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. तसेच कोणते सुद्धा मंगल कार्य आपण करू शकता. अक्षय तृतीया ह्या दिवशी पूजा अर्चा व दानधर्म केल्याने अक्षय पुण्य मिळते. अक्षय तृतीया ह्या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची जुनी परंपरा आहे. तसेच ह्या दिवशी गंगा स्नान करणे शुभ मानले जाते, त्यामुळे आपल्याला पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी पितृश्राद्ध करण्याची सुद्धा प्रथा आहे. अक्षय तृतीया ह्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत? धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीया ह्या दिवशी आपल्या घरातील पूजा घराची साफसफाई करून भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा करावी. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीला कमळाचे फूल किंवा गुलाबाचे फूल अर्पित करा. त्याचबरोबर खीर बनवून त्याचा नैवेद्य दाखवा. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये धनप्राप्ती होऊन समृद्धी येते. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. असे म्हणतात की एकाक्षी नारळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अक्षय तृतीया ह्या दिवशी एकाक्षी नारळ घेऊन लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून आपल्या पूजाघरामध्ये स्थापित करा. असे केल्याने घरातील व्यक्तींवरती नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहील. आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये एकाक्षी नारळ बांधून तिजोरीमध्ये ठेवा. अशामुळे आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होईल. किंवा चांदीच्या डबीमध्ये मध व नागकेशर भरून तिजोरीत ठेवा.
अक्षय तृतीया ह्या दिवशी माता लक्ष्मीच्या चरण पादुका आपल्या पूजा घरामध्ये आणून ठेवल्याने माता लक्ष्मी लगेच प्रसन्न होते. ह्या दिवशी गरीब लोकांना अन्न, धान्य, वस्त्र दान करा. तसेच कव पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये कवड्या गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवा. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. ह्या दिवशी आपल्या घरामध्ये तुळशीचे नवीन रोप लावू शकता. त्याचबरोबर तुळशीची पूजा करा व संध्याकाळी तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावा. असे केल्याने धन व स्वास्थ्य संबंधित समस्यांमध्ये लाभ होतो. भगवान विष्णू यांना पिवळे फूल अर्पित करा. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये त्यांची अतिप्रिय तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.